हा भाव माझ्या मनातला माऊलीस माझ्या देऊनी जा. हा भाव माझ्या अंतरीचा माऊलीस माझ्या देऊनी जा. माऊली, मी तुझी वारी करतो, पण माझं आता वय झालंय, माझं शरीर चालत नाहीये, माझे हात चालत नाहीत, माझे पाय चालत नाहीत. आणि म्हणून खऱ्या अर्थानं माझ्या सोबत जे जाणारे मित्र आहेत ना, त्या मित्रांना खऱ्या अर्थानं मी माझ्या हातून, त्यांच्या हातातनं मी निरोप पाठवते. माऊली, मला समजून घ्या बरं, माझं येणं होत नाही आता. जरी जाता आळंदीला निरोप माझा घेऊन जा. देवासाठी रडा राजाव एकदा, फार आनंद मिळतो बरं. जरी जाता आळंदीला निरोप माझा घेऊन जा, जरी जाता आळंदीला.